फास्टर फेणेची काश्मिरी करामत भा. रा. भागवत. प्रकरण 7. पिस्तुलावर मात. शहा स्वीट मार्टमधल्या हेरांना हवालदारांच्या स्वाधीन केल्यावर डिटेक्टिव्ह मन्सूरने फास्टर फेणेचा हात पकडला आणि ते त्वरेने पश्चिम रस्त्यावरून निघाले. हा रस्ता गावाबाहेर नदीच्या दिशेने जात होता. इकडेच आहे अवंतीपूर? बन्याने विचारले. आपण अवंतीपूरला नाही चाललो, नव्या पुलाकडे. नवा पूल? पण मग तुम्ही फोनवर बोलताना? फोनवर मी अवंतीपूर म्हणालो, चाचा मन्सूर किंचित हसून म्हणाले. पण तो कोडवर्ड होता. It means Naya bridge. Naya bridge? Faster Fene पुटपुटला. सकाळी आमचा तो उंचाडा हेर पण नया ब्रिजचीच भाषा बोलत होता. तिकडेच त्याला काहीतरी कामगिरी उरकायची होती म्हणे. बऱ्याच लोकांना नया ब्रिजवर कामगिऱ्या उरकायच्या आहेत असं दिसतंय. त्या नष्ट करणं ही आपली कामगिरी आहे. Come on. दोघेही न थांबता भराभर चालत होते आणि तरीही फास्टर फेणेच्या चलाख मेंदूला कसली तरी चाहूल लागली होती. पण ती कसली याचा अजून नीट उलगडा झाला नव्हता. मध्येच डोक्यावरून उंच उडत जाणाऱ्या पक्ष्यांच्या थव्याकडे बोट करून मन्सूरने विचारले, मालूम है ये कौनसी पंछी है? बन्या थांबला. त्याने आकाशाकडे पाहात म्हटले, बगळे. हेरॉन या क्रौंच पक्षी. असल्याच एका पक्ष्याला एका व्याध्याने मारलन अन म्हणून रामायण घडलं. बन्याला अर्थात हा सारा इतिहास माहीत होता. पण त्याचे लक्ष मन्सूरच्या बोलण्याकडे नव्हते ते त्यामुळे नव्हे. आकाशमार्गाने जाणारा तो पक्ष्यांचा थवा आता बराच मागे म्हणजे शहराच्या दिशेला गेला होता आणि त्याच्याकडे बोट दाखवणाऱ्या मन्सूरने अन बन्याने पण मागे वळून पाहिले होते. मात्र मन्सूरने क्षणभरच मागे पाहून पुन्हा तिकडे पाठ वळवली होती. तर फास्टर फेणे जरा जास्त वेळ मागे पाहत होता. पण झटक्यात त्याने पुन्हा पुढे पाहिले. मन्सूर दोन पावले पुढे गेला होता. एका उडीत त्यांना गाठून बन्याने त्यांची बाही पकडली आणि तो हलक्या आवाजात पुटपुटला, चाचा मंसूर, पीछे नहीं देखना, लेकिन सुनो मैं क्या कहता हूँ. बोल. तो आदमी आपल्या मागनं येतो आहे. कुठचा आदमी? तो उंचाडा इसम, मी ज्यांच्याबद्दल तुम्हाला सांगितलं तो.
You mean मेरी जान मांगनेवाला? जी, वही. आपल्याला संशय येऊ नये म्हणून तो मुद्दाम अंतर राखून चालत होता. पण मला मगाशीच चाहूल लागली. आता आपण थांबलो ना, तेव्हा तोही थांबला होता. तुम्ही मागं वळलात तेव्हा तुमचा चेहरा त्याला दिसला. पटकन खिशातून एक कागद काढून त्याने तुमच्या छबीशी तुमचा चेहरा ताडून पाहिलाय. त्याची खात्री झालेली दिसली. मग आता? आपली गती यत्किंचित न मंदावता मनसूरने विचारले, आता काय? बन्या म्हणाला, पुढचं तुम्ही पहा. मी आपली वॉर्निंग दिली. बन्याने बोलता बोलता मनसूरच्या चेहऱ्याकडे पाहिले तेव्हा तिथे एक स्मिताची रेषा झळकलेली त्याला दिसली. बन्याला त्याच्या या नसत्या धिटाईचे कौतुक वाटले नाही. कारण तो उंचाडा इसम किती भयंकर प्राणी आहे याची कल्पना मैना बोटीत ऐकलेल्या संवादावरून त्याला आलेली होती. त्याला खात्रीपूर्वक असे वाटत होते की मागून येणाऱ्या या इसमाजवळ एखादे हत्यार असणार. चाचा मनसूरची हत्या हीच त्याच्याकडे सोपवलेली कामगिरी होती आणि ती पार पाडताना तो कोणत्याही विरोधाला भीक घालणार नाही अशी बन्याला खात्री वाटत होती. पण मनसूरला ही खात्री कशी पटवावी हे त्याला कळत नव्हते. बन्या उर्फ फास्टर फेणे आता खरोखर घाबरला होता. स्वतःसाठी नव्हे, त्याचा मनसूरसाठी. स्वतःसाठी नव्हे, चाचा मनसूरसाठी. इतक्यात त्याच्या मनातले हे विचार ओळखूनच की काय, मनसूर त्याच्या खांद्यावर हात ठेवून चालता चालता त्याला म्हणाला, Don't suppose I am not serious, Faster Fene. पण तो माणूस एवढ्या गर्दीत आपलं काही वाकडं करू शकणार नाही. अन गर्दी संपल्यावर? बन्या हा प्रश्न विचारतो आहे तो गर्दी खरोखरच संपली. रस्त्याने एकदम वळण घेतले आणि मग एकदम रस्ता उताराला लागला. या ठिकाणी मनसूरनेही चपळाईने वळण घेतले. माणसांची गर्दी संपून आता झाडांची गर्दी लागली होती. बाजूच्या त्या गर्द झाडीत मनसूरने उडी घेतली आणि आपल्याबरोबर फास्टर फेणेलाही ओढले. एक रेखीव पायवाट झाडीत पुसली होती अन मग कुठेतरी लुप्त झाली. त्या वाटेवर गुलमोहराच्या परागांचा सडा पडून भांगात घातलेल्या कुंकवाची शोभा त्याला आली होती. त्यावर दवबिंदू पडून चमचम करीत होते. त्यातले काही थंडीने थिजून त्यांचे मोती बनले होते. पण ही शोभा पाहायला मन्सूर थांबला नाही. रानातून बन्याला ओढीत ओढीत बरेच दूरवर नेले. मला वाटतं आपण त्याला टांग दिली, तो अंमळ थांबून म्हणाला आणि मग पुन्हा स्वस्थ चित्तानं पण झरझर चालायला लागला. बन्याचे चित्त तितके स्वस्थ नव्हते. काही मिनिटे मन्सूरप्रमाणे त्याचीही समजूत झाली होती की संकट टळले. पण मग पुन्हा त्याच्या मनात मघासारखी ठुसठुस सुरू झाली. आपला पाठलाग होत असावा असे त्याला पुन्हा खात्रीपूर्वक वाटले. फास्टर फेणे थबकला. त्याने पॅन्टीच्या खिशातली गलोल काढून ताणली. मग त्याने मागे वळून पाहिले. त्याला जे दिसले त्यामुळे त्याची जीभ टाळ्याला चिकटली अन तोंडातून पेटंट उद्गार निघाला. टॉक. क्या हो गया? मन्सूरने चालता चालताच विचारले. तू कुछ बोला, मैं समझा बेर टपका तेरे चकोटी पे. त्याच्या त्या टणटणीत विनोदाकडे दुर्लक्ष करून बन्याने आपल्या काटकुळ्या हाताने त्याला जोराने बाजूला ओढले होते. त्या काटेरी झाडांच्या जाळीत दोघे आत घुसले होते. त्यांच्या किरट्या फांद्या त्यांना संरक्षण द्यायला अपुऱ्या होत्या, पण शत्रूच्या दृष्टीपासून आपल्याला त्या छपवू तरी शकतील असे बन्याला वाटत होते. त्या जाळीआड दोघे दबा धरून बसले. मग फास्टर फेणे श्वास रोखून म्हणाला, वह देखो चाचा मन्सूर. मन्सूरनेही जाळीतून आरपार पाहिले. सुमारे 50 एक यार्डावर अशीच एक जाळी होती आणि त्या जाळीतून पायवाटेकडे निष्ठुरपणे रोखून पाहत होती. एक पिस्तुलाची नळी. पिस्तूल धरणारी व्यक्ती जरी जाळीत लपलेली असली तरी तिचा हात तेवढा बन्याला स्पष्ट दिसला. तो हात हळूहळू हलायला लागला. पिस्तुलाची नळी अर्धवर्तुळाकार फिरली अन मग स्थिरावली इकडच्या काटेरी जाळीवर. चाचा मन्सूर. मन्सूरने शब्दाने उत्तर दिले नाही. त्याने एक धपका मारून फास्टर फेणेला पालथा पाडला. मन्सूरनेही धाडदिशी भुईवर अंग टाकले. पण क्षण अर्धा क्षणच दोघे निपचित पडून राहिले असतील तेवढ्यात दोन आवाज जवळजवळ एकाच वेळी झाले. धाड!
I I I. मन्सूरने अन त्याच्या मागोमाग लगेच फास्टर फेणेने मान वर केली. दोघांचीही खात्री झाली होती की हा धाड आवाज म्हणजे पिस्तुलाचा बार नव्हता आणि तो I आयचा आक्रोशही आपल्यापैकी कुणी केलेला नव्हता. ती किंकाळी पिस्तुलाच्या दिशेने आलेली होती. दुसऱ्याच क्षणी त्यांना दिलासा देणारे दृश्य दिसले. थाडकन उडवले गेलेले ते दळभद्री पिस्तूल रानातल्या पायवाटेवर पडले होते आणि उजव्या हाताची बोटे चोखीत एक माणूस मागच्या रानात पसार होत होता. हा काय चमत्कार झाला म्हणून दोघे पाहात आहेत तोच बाजूच्या झाडीतून वाट काढीत त्या चमत्काराचे कारण अवचित प्रकट झाले. त्या गोऱ्या गुटगुटीत गलोलधारी हसऱ्या मूर्तीकडे पाहात फास्टर फेणे हर्षभराने ओरडला, "अन्वर!" मग उड्या मारीत तो पुढे धावला आणि आपल्या लाडक्या मित्राला घट्ट मिठी मारून मन्सूरकडे पाहात त्याने म्हटले, "चाचा मन्सूर, मी तुम्हाला वाचवू शकलो नसतो म्हणून देवाने या माझ्या मित्राला धाडलं बघा." मन्सूरचाचा डोळे फाडून त्या जोडगोळीकडे पाहात होते. मग ते हसून म्हणाले, "अरे यार, तुम्हा छोकरे लोकांच्या हातात देशाचं भवितव्य सुखरूप दिसतंय. मला उद्याच माझा राजीनामा पाठवायला हरकत नाही." फास्टर फेणे नि अन्वर खळखळून हसले. प्रकरण 7 येथे समाप्त. फास्टर फेणेची काश्मिरी करामत, भा. रा. भागवत.